मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. आजच्या राजकारणामध्ये आपण बघतोय की या ठिकाणी निष्ठावंत कोणीही दिसताना दिसत नाही. या ठिकाणी सर्वच आमदार खासदार सत्तेसाठी या बाजूने त्या बाजूने पळताना दिसत आहेत. मात्र असे काही निष्ठावंत नेते होऊन गेलेत ज्यांची आजही जाण्याने या ठिकाणी ती पोकळी भरून निघत नाही. नक्की या ठिकाणी राजकारणात कोण कायमचा कोणत्या पक्षात राहील की सोडून जाईल, आर्थिक गणित कोणाचं बिघडेल आणि कोणाचं चांगलं होईल हे सांगता येत नाही. अशातच आज सच्चा शिवसैनिक, सच्चा कार्यकर्ता आणि बाळासाहेब ठाकरेंनी ठेवलेला विश्वास शेवटच्या श्वासापर्यंत मातोश्री आणि ठाकरेंच्या सेनेला त्यांनी परक केलं नाही. असा एक आजच्या काळातील महत्त्वाचा नेता ज्याने राजकारणच नाही तर समाजकारण, बांधकाम व्यवसाय, ऑर्केस्ट्रा, सिनेमा निर्माते, दिग्दर्शक, प्रतिशिल्पकार अशा अनेक गोष्टींवरती काम केले आणि आपला ठसा उमटवला. या ठिकाणी असा एक बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक ज्यांच्या जाण्याने आज निष्ठावंत काय असतो याचीही जाणीव या ठिकाणी होताना दिसत आहे. वयाच्या जरी शेवटचा श्वास घेत असताना वय वर्ष या ठिकाणी बरंच झालं तरी त्यांनी मात्र आपली निष्ठा मातोश्रीपासून वेगळी होऊ दिली नाही. अशा एका आमदाराच्या जाण्याने आज अतिशय शिवसैनिकांना धक्का बसलेला आहे. मातोश्री यांचा निष्ठावंत शिवसैनिक आज वयाच्या 77व्या वर्षी या ठिकाणी आजाराने, अल्पशा आजाराने त्यांचं निधन झालं आहे. बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेले अनेक निष्ठावंत कार्यकर्ते, शिवसैनिक यापैकीच यांचं नाव घेतलं जातं ते म्हणजेच पुण्याच्या एका वेशीतून समोर येऊन माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचा पराभव करणारे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर कट्टर शिवसैनिक म्हणून ओळख असणारे आणि 1996मध्ये शिवसेनेतर्फे विलासराव देशमुख यांचा पराभव करणारे, विधान परिषदेवर निवडून आलेले शिवसेनेच्या पुणे जिल्हा प्रमुख म्हणून त्यांची कारकीर्द विशेष लक्ष बांधून ठरली होती. असे माजी आमदार प्रकाश केशवराव देवळे यांचे दुःखद निधन झालेले आहे. 24 सप्टेंबर दुपारी 3 वाजता पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. बाळासाहेब ठाकरेंचा सच्चा आणि कट्टर कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी त्यांनी निवडणूक लढवली आणि ती जिंकूनही आली. बड्या नेत्याच्या विरोधात यांनी निवडणूक लढवून जिंकून येणे आणि त्यांचं नाव लौकिक होणे ही साधी गोष्ट नाही. बांधकाम व्यवसाय असेल, ऑर्केस्ट्रा असेल, सिनेमा निर्माते असतील, दिग्दर्शक असेल, राजकारणी प्रति शिर्डी असं या ठिकाणी मंदिर उभारणारे आमदार प्रकाशराव देवळे यांचं नाव चर्चेत आहे. आज पुणे जिल्ह्यामध्ये निष्ठावंत आणि सच्चा कार्यकर्ता शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख त्यांनी निर्माण केली होती. शिक्षण तज्ज्ञ, सामाजिक कार्यकर्ता गमावल्याची भावना व्यक्त होते. या नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.